जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार बाजार समितीत मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर वाढल्याने मक्याला अपेक्षित दर मिळत नाही आहे. मक्याची आवक दुपटीने वाढली असल्याने मक्याचे दर अपेक्षित नसल्याने मंदीचे वातावरण निर्माण झाले आहे. बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांनी माहिती दिली आहे. नंदुरबार बाजार समितीत ओला मका चांगल्या दर्जाच्या नसल्याने एक हजार ते तेराशे पर्यंतच्या दर मिळत असल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट आले आहे. नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी मक्याच्या लागवडीत पंधरा टक्क्यांनी वाढ झाली होती, त्यामुळे नंदुरबार बाजार समिती मका विक्रीसाठी दाखल होत असलेल्या मक्याची आवक मोठ्या प्रमाणावर असल्याने मक्याला अपेक्षित दर मिळत नाही आहे. यावर्षी अधिक पाऊस झाला आहे, त्यामुळे मिरची आणि कापसाची पेरणीत घट झाली होती, तर मक्याची आवक दुपटीने वाढलेली आहे, त्यामुळे ओल्या मक्याची आवक बाजार समितीत मोठ्या प्रमाणावर येत आहे. त्यामुळे ओला मका गोणपाटात भरून बाहेर पाठवणं व्यापाऱ्यांनाही शक्य होत नाही आहे, तर बाजार समितीत मका ठेवण्यासाठी जागा कमी पडत आहे. ओल्या मक्याला एक हजार पासून ते तेराशे पर्यंतच्या दर मिळत आहे. ओला मका हा चांगला दर्जाच्या नसल्यामुळे अपेक्षित भाव मिळत नाही आहे, तर मक्याची आवक अधिक येत असल्याने मंदीची परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने मका उत्पादित केला आहे, परंतु अपेक्षित भाव मिळत नसल्यामुळे मका उत्पादन शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट आले असून मक्याच्या उत्पादनासाठी केलेलाही खर्च निघत नसल्याने नाईलाजाने मका कमी दरात विक्री करण्याची वेळ शेतकरी राजावर आली आहे. या संदर्भात नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे मिरची आणि कापूसची लागवड कमी झाली असून मकाईची लागवड मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांनी केलेली आहे. तर यावर्षी मागील वर्षाच्या तुलनेत मक्याची आवक ही दुपटीने वाढलेली आहे, परंतु सद्यस्थितीत ओला मका हा मोठ्या प्रमाणात शेतकरी मार्केटमध्ये विक्रीला आणत असल्यामुळे ओला ओल्या मक्याचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक होते आहे आणि ओला मका तात्काळ बाजार समितीतून बाहेर पोत्यांमध्ये भरून घेऊन जाणं हे कुठल्याही खरेदीदाराला शक्य होत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ढेसळ सुद्धा मार्केटमध्ये होते आहे. ओल्या मक्याचे साधारणतः हजार पासून तेराशे रुपयापर्यंतचे भाव या ठिकाणी सद्यस्थितीत दिला जातो आहे, परंतु हा नॉन एफ क्यू आणि ओला प्रतीचा माल असल्यामुळे भाव कमी आहे आणि सध्या मोठ्या प्रमाणात सर्व प्रकारच्या मार्केटमध्ये मकाईची मोठ्या प्रमाणात आवक असल्यामुळे सध्या मंदीची परिस्थिती देखील या ठिकाणी जाणवते आहे.